बातमी हगवणे कुटुंबियांसंदर्भात. हगवणे कुटुंबियांचा आणखी एक कारनामा समोर आलाय. तोतया बँक अधिकाऱ्यांना जेसीबी ताब्यात घेण्यासाठी पाठवलं होतं असा हा कारनामा समोर आलाय. बँकेचे आदेश नसतानाही जेसीबी जप्त केला गेलाय. हगवणेंकडे जेसीबी आणणाऱ्या 3 आरोपींना आता अटक करण्यात आली आहे. त्यांचीही चौकशी सुरू झाली आहे.
यामध्ये तो जो JCB होता, जे तक्रारदार आहेत येळवंडे यांचे जे ड्रायव्हर आहेत त्यांच्याकडनं 3 रिकव्हरी एजंटने तो जप्त केला होता. 3 जण त्याच्यामध्ये त्या कारवाईमध्ये होते. ज्यावेळेस त्यांनी तो JCB संबंधित जे बँकचे लीगल ॲडवायझर आहेत त्यांच्याशी संपर्क केला, असा असा JCB machine आपण जप्त केलेला आहे, तर त्यांना स्पष्ट सूचना त्या लीगल ॲडवायझर यांनी दिल्या होत्या, असं त्यांनी स्टेटमेंट दिले की त्याची जप्त करण्याची आवश्यकता नाही आहे, ते ARCमध्ये गेलेले आहेत. त्यावेळेस त्यांनी तो JCB या तिन्ही रिकव्हरी एजंटनी तो ज्यांच्याकडनं जप्त केला त्यांना देणं अपेक्षित होतं. त्यांनी तसं न करता जे हगवणे आहेत, शशांक हगवणे, त्यांच्या ताब्यामध्ये तो JCB machine दिलेला आहे.
तर या प्रकरणामध्ये दिवसेंदिवस नवनवीन घडामोडी घडतायत. याचाच म्हाळुंगे पोलीस ठाणे परिसरातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर यांनी. पाहूयात.
पुण्यामध्ये हगवणे प्रकरणानं अक्षरशः या ठिकाणी हगवणे कुटुंबियांचे पाय चिखलात रवताना आपण पाहतोय. प्रशांत येळवंडे यांनी त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला फसवणुकीचा. तो जेसीबी माझ्या पाठीमागे आहे आणि या जेसीबीचं खरं तर याच जेसीबी मुळे आता इंडसइंड बँक चर्चेत आली. ज्या इंडसइंड बँकेच्या वतीनं हा जेसीबीला कर्ज पुरवलेला आहे आणि या रिकव्हरीसाठी नेमण्यात आलेल्या एजन्सीमुळे या जेसीबीचा खरं तर ताबा कोणाकडे द्यायचा हा प्रश्न मोठा निर्माण झाला आणि हगवणे कुटुंबानं संबंधित अधिकाऱ्यांना हाताशी धरून हा ताबा आपल्याकडे ठेवण्यासाठी प्रयत्न केले गेले का असाही प्रश्न या ठिकाणी पडतोय. आणि रिकव्हरीच्या माध्यमातून या ठिकाणी योगेश राजकर, गणेश पोतले आणि वैभव पिंगळे या 3 एजंट यांना आता खरं तर म्हाळुंगे पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांची चौकशी या ठिकाणी चाललेली आहे. आणि या चौकशीमुळे हा जेसीबी आणि फसवणूक प्रकरणामुळे हगवणे कुटुंब अक्षरशः पुन्हा एकदा अडचणीत आलेला आहे. खऱ्या अर्थानं फसवणुकीचा आणखी दुसरा गुन्हा या ठिकाणी दाखल होताना पाहतोय आणि हा परिसर पूर्णतः पाहिलं तर हगवणे कुटुंबांच्या या अडचणीत वाढ करण्याजोगा आहे. आणि यामध्ये बबन भोसले असतील, प्रशांत येळवंडे असतील यांच्यासह आणखी किती लोकांना या हगवणे कुटुंबांना फसवल्याचं पाहायला मिळत आहे. खरं तर हगवणे कुटुंबांना या प्रतिनिधींना हाताशी धरून फसवण्याचा डाव तर रंगवला नव्हता ना, आता हे पोलिसांपुढचं आव्हान असणार आहे. अमोल दरेकर, म्हाळुंगे, पुणे.
तर नेमकं हे जेसीबी प्रकरण काय आहे ते पाहूयात. प्रशांत येळवंडेंशी 24 लाखांचा जेसीबी विक्रीचा व्यवहार झाला.
लता आणि प्रशांत हगवणे यांनी हा व्यवहार केला आणि यामध्ये त्यांनी फसवणूक केली आहे. येळवंडेंनी शशांकला सुरुवातीला 5 लाख रुपये दिले. जेसीबीवर 19 लाखांचं बँकेचं कर्ज होतं. हप्ते भरण्यासाठी दरमहा 50,000 रुपये येळवंडे देत होते. शशांकनं हप्ता न भरताच पैसे स्वतःसाठी वापरले, त्यामुळं हप्ते थकले. बँकेनं जेसीबी त्यानंतर जप्त केला. हप्ते थकल्यामुळं बँकेनं जेसीबी जप्त केला. शशांकनं जेसीबी त्यानंतर सोडवून आणला. मात्र येळवंडेंना पैसे आणि जेसीबी दोन्ही दिले नाहीत, त्यामुळे येळवंडे यांची फसवणूक झाली. येळवंडेंनी शशांक लताकडून 11,70,000 येणं बाकी आहे असं सांगितलं. पिस्तुलाचा धाक दाखवत हगवणेंनी येळवंडेंना धमकी सुद्धा दिली.